नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपल्याला पाहायला भेटणार आहे की अद्वैत कलाला सारखा विचारत असतो, अजून किती वेळ लागणार आपल्याला घरी जायला, आपल्याला घरी जायला हवं, भरपूर उशीर होत आहे. तेव्हा ती म्हणते, तुला जायचं असेल तर जाय, मला काम पूर्ण झाल्याशिवाय जाता येणार नाही आणि एवढी मोठी ऑर्डर आहे त्यामुळे वेळ तर लागणारच ना. तिथे दोघांचा वाद चालू असतो. घरी मात्र इकडे प्लॅनिंग चालू असते रोहिणीची. ती राहुलला सांगत असते, आपण प्लॅन करायला हवा, आता आपल्याला ही कलाने जी ऑर्डर केली आहे ती काही करून तिचं डिस्ट्रॉय केलीच पाहिजे. ती आपल्याला डिस्ट्रॉय करण्यासाठी आता ती पूर्ण होऊ द्यावी लागेल. ती पूर्ण झाली की पुढचं काम तुझं. तेव्हा तो म्हणतो, नक्की काय करावं लागेल? तर ती सांगते, सगळ्या मूर्त्या तयार झाल्यानंतर त्या डिस्ट्रॉय करायच्या, मग ते नष्ट झाल्यानंतर तिला पैसे मिळणार नाही, असं तिथे प्लॅन चालू असतो. सगळेजण जेवायला बसलेले असतात. रोहिणी तिथे येते आणि लगेच सरोजला पाहून टॉन्ट मारायला लागते. अरे बापरे, हे नवरा बायको अजूनही आले नाही, हे दोघंजणं आजकाल खूप उशिरा यायला लागले, लवकर जायचं उशीर यायचं, आणि अद्वैत तर बायकोच्या मागे मागेच करत फिरत असतो. असं म्हटल्यानंतर सरोजला वाईट वाटत असतं आणि ती जेवायला बसायला जातच असते. तितक्यातच तिच्या रोहिणीचा धक्का रजनीला लागतो. रजनी वाढत असते त्यावेळेला तिच्या हातातली भाजी ही तिच्या नवऱ्याच्या हातावरती पडते. मग तो फार चिडतो आणि बायकोला उलटसुलट बोलू लागतो, अपमान करू लागतो. आबा त्याला रागवतात, बायकोशी या शब्दात बोलायचं नाही. आणि मग तो निघून जातो. रजनी रडायला लागते. आबा तिला म्हणतात, तू अजिबात विचार करू नको त्याचा, तू जेवायला बस बरं. मग रोहन उठतो आणि त्याच्या आईला हाताला धरून सोबत जेवायला बसवतो. आता शिक्षा म्हणून तिला वाढायला रोहिणीला सांगितलेलं असतं. रोहिणी आदळत आपटत ताट आपटते आणि रोहिणी तिला जेवायला देते. रजनीला वाईट वाटत असतं, डोळ्यातनं पाणी टपटपत असतं. रोहन तिला पाणी प्यायला देतो आणि ती त्याच्या आईला तो शांत करण्याचा प्रयत्न करतो. मग सगळेजण जेवायला बसलेले असतात. तितक्यातच तिथे कला आणि अद्वैत येतात. कला आणि अद्वैतला पाहून आबांना आनंद होतो. आबा म्हणतात, आलात तुम्ही, चला तर बरं, पटकन हातपाय धुवा आणि लगेच आमच्यासोबत जेवायला बसा. तेव्हा कला म्हणते, आज मला जास्त भूक नाही, मी थोड्या वेळाने काहीतरी खाऊन घेईल. आबा, मी आज जे पैसे कमवले आहेत ते पैसे आणि माझ्या इकडे मी जे पैसे दिले होते ते सगळे पैसे मी इथे आज अद्वैतकडे जमा केले आहे. सरोज मॅडमला इथे सांगते, मॅडम तुमच्या सगळे पैसे मी इथे अद्वैतकडे जमा केले आहे, त्यात थोडेफार पैसे बाकी आहे, ते मी गणपतीची ऑर्डर पूर्ण केल्या केल्या तुम्हाला सगळे वापस करेल. आणि अद्वैत लगेच सगळे पैसे काढून त्याच्या आईला दाखवतो आणि ती म्हणते, राहिलेले पैसेही मी लवकरात लवकर पूर्ण करून तुम्हाला वापस करेल, असं म्हणून ती तिच्या रूममध्ये फ्रेश होण्यासाठी जाते असं सांगून जाते. तिच्या मागेच अद्वैतही लगेच मी आलोच हातपाय धुवून असं सांगत तोही निघतो. लगेचच सरोजला रोहिणी टॉन्ट मारायचं काही सोडत नाही. तीही म्हणते, बापरे, नवरा बायकोचं आजकाल खूप जमायला लागलंय, सारखं मागोमागच असतो बायकोच्या. असं म्हटल्यानंतर सरोज रागारागाने ते त्यांच्याकडे पाहत असते. दिवसांवर दिवस जात असतात. इकडे कला आणि अद्वैत मिळून छान छान मूर्त्याही तयार करू लागतात. असेच करत करत, मदत करत करत अद्वैतनी कलाला खूप मदत केलेली असते. पण त्याला आता कंटाळा यायला लागला आहे त्या मूर्ती बनवायच्या ठिकाणी जायचं तिच्यासोबत. मग तो म्हणतो, आज ना हिचा मी पाय मुरगळतो, म्हणजे ही जाणार नाही, मलाही जावं लागणार नाही. तो तेल घेतो, तेल त्या फरशीवर ओततो आणि इकडे कला आतमध्ये गेलेली असते. तिकडे गेल्यानंतर कला पाहते, तिचा पाय सटकतो. पाय सटकल्यानंतर तिला फार दुखत असतं. तिला मदत करण्यासाठी लगेचच अद्वैत तिथे जातो. अरे बापरे, तू पडली, तुला इतकं लागलं. ती इतकी विवळत असते, इतकी ॲक्टिंग करू लागते, तिचा पाय इतका दुखतोय. सगळ्यांना ती हाका मारून बोलवून घेतो अद्वैत. सगळेजण तिथे जमा होतात. सरोज त्याला म्हणते, तू असं काय पायाजवळ बसलाय तिच्या, उठ. तेव्हा तो म्हणतो, नाही गाई, तिला खूप लागलंय, तिला सावरण्यासाठी मी तिच्या इथे जवळ बसलोय, खाली काही नाही होत, बिचारीला खूप लागले. पण कला म्हणते, मी जी ऑर्डर घेतली आहे ती पूर्ण करावी लागेल, नाहीतर ऑर्डर पूर्ण न केल्याने सगळ्या चांदेकरांचं नाव खराब होईल. आबा म्हणतात, हे पण बरोबर आहे तू जे बोलते, पण तुला आता खूप दुखतंय ना. ती म्हणते, नाही मी काहीही करून ऑर्डर पूर्ण करणार. असं म्हणत ती अद्वैतच्या मदतीने इकडे मूर्ती करायला जाते. तेव्हा अद्वैत कंटाळलेला असतो. अद्वैतला ती म्हणते, तुला जायचं असेल तर जा घरी. मग तो म्हणतो, ठीक आहे, मी जातो. परत म्हणतो, नको, मला आबांनी तुझ्यासोबत राहायला लावलं आहे, नाहीतर आबा माझ्यावर पुन्हा एकदा चिडतील, मी नाही जात. परत तो बसून घेतो आणि कला त्याला म्हणते, मला एक तुला गंमत दाखवायची आहे. फोनमध्ये ती गंमत दाखवते. ही सगळी रेकॉर्डिंग तिने बाथरूममध्ये जाण्या अगोदर केली होती. तिला सगळं काही माहिती होतं. अद्वैतचा प्लॅन तिने पहिलेच व्हिडिओ कॉलवरती पाहिलेला होता. आता ते सगळं रेकॉर्डिंग ती अद्वैतलाही दाखवते. अद्वैत म्हणतो, हे सगळं तू कधी केलंस? तू नाटक करत होतीस पाय दुखण्याचं. तेव्हा ती म्हणते, मी तरी पाय दुखण्याचं नाटक करत होते, पण तू माझ्याशी चांगलं वागण्याचं आणि आबांना फसवण्याचं नाटक करतोय. पुढे जे काय होईल ते पाहणं रंजक ठरणार. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.